नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे आमच्या आगरी पद्धतीचं सुकं चिकन. आगरी लोकांमध्ये हळद असली, साखरपुडा असला की एक विशिष्ट पद्धतीचं सुकं चिकन बनवलं जातं. ते कसं बनवलं जातं हे आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला मग पाहूया साहित्य आणि कृती. इथे आपण तीनशे ग्रॅम चिकन घेतलं आहे. मी दोन बटाटे घेतलेत, कोथिंबीर, सुकं खोबऱ्याचं वाटण, तमालपत्र, खडा मसाला आहे, आलं लसूणची पेस्ट, लाल तिखट, हळद, गरम मसाला, धणे पावडर आणि मीठ. खडा मसाल्यामध्ये आपण इथे दालचिनी घेतली होती, चार लवंगा, एक मोठी मिरची, पाच सहा काळ्या मिऱ्या, स्टार फूल आणि तमालपत्र. सर्वात आधी आपण चिकनला हळद लावून घेणार आहोत. चिकन स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता त्यामध्ये अर्धा चमच धणा पावडर घालतीये, थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आपण. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आगरी लोकांचं हे चिकन खूप प्रसिद्ध आहे. आता हे चिकन आपण दहा पंधरा मिनिटांसाठी हळद लावून साईडला ठेवणार आहोत. आता मी इथे सुकं खोबऱ्याचं वाटण कसं बनवलं ते दाखवणार आहे तुम्हाला. इथे मी खोबऱ्याची एक वाटी घेतली आहे, ती आपण गॅसवर छान भाजून घेणार आहोत. आमच्या आगरी लोकांमध्ये हे असं सुकं खोबरं करून वापरलं जातं. हे व्यवस्थित भाजून घेणार आहोत आपण. आता मी ते मधनं कापणार आहे आणि पुन्हा आतल्या बाजूनेही आपण त्याला व्यवस्थित भाजणार आहोत अशा पद्धतीने. तुम्ही डायरेक्ट कापून भाजलात तरीही चालेल. हळदी समारंभाला किंवा साखरपुड्यामध्ये हे खोबरं उखळीमध्ये बारीक केलं जातं, पण आता आपल्याकडे उखळ नाही आहे म्हणून मी ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय. यामध्ये आपण दुसरं काहीच घालणार नाही आहोत, फक्त खोबरं आहे. इथे मी तेल तापवलं होतं, त्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे दोन चमचे. त्यामध्ये आपण सर्व खडा मसाला घालून घेणार आहोत. तमालपत्र, एक लाल मिरची, जो काही आपण खडा मसाला घेतलेला होता, लवंगा, दालचिनी, स्टार फूल, तो सर्व आपण ह्याच्यात घालणार आहोत. आता हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. छान सोनेरी झालं आहे. आता मी त्यामध्ये हळद घालून घेते आहे अर्धा चमचा. आपण चिकनला ऑलरेडी हळद लावलेली होती, त्यामुळे इथे आपण थोडी कमी घालणार आहोत. त्यानंतर धणा पावडर एक चमचा, लाल तिखट दोन ते तीन चमचे मी घालणार आहे, दोन ते अडीच चमचे लाल तिखट, गरम मसाला अर्धा चमचा, आगरी चिकन म्हटलं की एकदम झणझणीत असतं, त्यामुळे मी इथे तिखटाचा वापर जास्त करते आहे. तुम्हाला जर कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही कमी तिखट घाला. मी इथे आगरी मसाला वापरला होता. आता आपण यामध्ये जे चिकन मॅरिनेशन करून ठेवलं होतं ते घालणार आहोत. तसेच आपण बटाटी पण घालून घेतोय. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालेलं आहे आपलं. आता आपण ह्यामध्ये पाणी घालणार नाही आहोत. हे पूर्ण चिकन वाफेवर शिजवलं जातं. यावरती ताट ठेवणार आहोत आणि ताटावर मी थोडं पाणी ठेवलेलं आहे. मध्यम आचेवरती आपल्याला हे चिकन शिजवायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपण त्याला खोलून पाहिलेलं आहे. हळूहळू त्याला पाणी सुटत जाईल. आता मी वरचं जे वाफेवर आपण पाणी ठेवलं होतं ते पाणी त्यामध्ये घालून घेते आहे. पाणी आपण फार कमी घातलेलं आहे. हे चिकन वाफेवरच शिजवलं जातं. मी परत ताटावरती पाणी ठेवलं आहे. दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण हे पुन्हा शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी उकळी आलेली आहे. आता मी उरलेलं पाणी त्यामध्ये घालून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे चिकन छान शिजलं आहे आपलं, बटाटाही शिजला आहे. चिकन आणि बटाटा शिजलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये सुकं खोबऱ्याचं जे काही आपण वाटण केलं होतं ते त्यामध्ये घालून घेणार आहोत. पुन्हा आपण त्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण परत दहा मिनिटासाठी वाफेवरती पाणी ठेवणार आहोत आणि ते शिजवून घेणार आहोत, जेणेकरून आपलं जे काही वाटण होतं ते त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं ग्रेव्ही तयार झालेली आहे. छान उकळी आलेली आहे, व्यवस्थित ते शिजलेलं आहे. वरनं मी कोथिंबीर घालून घेते. खूप छान होतं हे चिकन.
कशी वाटली आजची रेसिपी नक्की सांगा. अशा पद्धतीने आपलं चिकन तयार झालेलं आहे. सर्व करते कांद्यासोबत, भातासोबत, स्पेशली तांदळाच्या भाकरीसोबत हे चिकन खाल्लं जातं.
अगदी सोप्या पद्धतीने बनवलं जातं हे चिकन. आगरी लोकांचं हळदीतलं आणि साखरपुड्यात बनवलं जाणारं ट्रॅडिशनल चिकन कसं वाटलं नक्की सांगा आणि तुम्हीही लवकर बनवून पहा कसं वाटतं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.